तर पहा, आज महत्त्वाचा टॉपिक इथं पाहणार आहोत आपण. 1 मिनिट. ओके, थोडंसं स्टँड बसणं गेले. 1 मिनिट. ओके, थोडं पुढचं दिसत नाही तर आपण बरोबर करून घेऊया. ओके, तर पहा, आपल्या या ठिकाणी स्पर्धा परीक्षा तयारी कशी करावी इथपर्यंत आपला दिसतो का बघा, कुठपर्यंत दिसतो, स्पर्धा परीक्षा कशी करावी. ओके, आणि अभ्यासक्रम, आणि त्याच्यानंतर आहे तो महत्त्वाचा म्हणजे अभ्यासक्रम. ओके, कशाचा? स्पर्धा परीक्षांचा अभ्यासक्रम आणि त्याची रूपरेषा कशा पद्धतीने असते, रूपरेषा, ही रूपरेषा आपल्याला बघायचं आहे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर पहा मित्र, जर तू चॅनल नवीन असला आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसतं, एकदम फ्रीमध्ये सबस्क्राईब करून घ्या. तर पहा, या ठिकाणी पहिला आहे की जे अभ्यासक्रम करायचा असेल आपल्याला, त्याच्यामध्ये महत्त्वाचे असते उत्सुकता. काय असते? उत्सुकता. उत्सुकता असणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर त्या याची आवड, कशाची आवड? स्पर्धा परीक्षेची आवड. एक पहिला पॉईंट आहे उत्सुकता म्हणजे आवड. आता पहिला पॉईंट आहे उत्सुकता आणि आवड. जर एखादी कोणतंही आपल्याला काम करायचं असेल तर कामामध्ये आपल्याला रुजू व्हायचं असेल तर त्याबद्दल आपल्याला करण्याची उत्सुकता पाहिजे ते, आणि त्याचबरोबर आपल्याला आवड तेवढीच महत्त्वाची आहे. जर उत्सुकता आणि आवड जर त्या एखाद्या कामामध्ये नसेल तर काम योग्य होऊ शकत नाही. असंच असते या ठिकाणी. उत्सुकता असणं महत्त्वाचं आहे आणि त्याचबरोबर काय, आवड असणं महत्त्वाचे आहे, तरच होते. आता एखादी गोष्ट आपल्याला करायची असेल, बरोबर आहे, एखादी गोष्ट आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये करायची असेल त्याबद्दल आपल्याला आवड असणं महत्त्वाचं आहे. जर आवड नसेल, एखाद्याने सांगितलं चल बा तू कर, त्याच्यामध्ये आपली उत्सुकताच नाही, त्याच्यामध्ये करण्याची आवडच नाही, तर होईल का? होणार नाही. दुसऱ्यानं सांगणं, आपण स्वतःच्या आवडीनं करणं याच्यामध्ये खूप मोठा फरक असते. असंच स्पर्धा परीक्षांचं असते. एखाद्यानं सांगणं हे स्पर्धा नसते, एखाद्यानं चाल म्हणणं हे स्पर्धा नसते. आपल्या स्वतःच्या आवडीने, निवडीने आणि आपल्या कर्माने, उत्सुकतेने आपण समोर जाणं महत्त्वाचं असते. म्हणून याला स्पर्धा परीक्षेमध्ये एक उत्सुकता आणि आवड असणं ही त्याची गरज आहे. दुसरं आहे, इथं 2 क्रमांक आहे, ह्याच्यामध्ये मराठी व्याकरण, अभ्यासक्रमामध्ये येतो मराठी व्याकरण. ओके, याच्यामध्ये मराठी व्याकरणामध्ये आलं. आता मराठी व्याकरणानंतर बघा, मराठी व्याकरणामध्ये काय असते, याच्यामध्ये एक पहिला असते की मराठी व्याकरणामध्ये प्लस केल्या गेलं तर त्या मराठी व्याकरणाची आवड राहणं महत्त्वाचे आहे, बरोबर आहे. कारण की मराठी व्याकरण हे सहजासहजी बऱ्याच जणांना हा कठीण भाग जातो, कारण आपण मराठी व्याकरण आपली मायबोली जरी मराठी भाषा असली तरी बी त्या ठिकाणी आपल्याला मराठी व्याकरण अवघड जाते, कठीण जाते. कारण की मराठी व्याकरणाचा अभ्यास करणं हे थोडंसं आपल्याला कळत नाही. ह्या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून मराठी व्याकरण तितकंच महत्त्वाचं राहते. कारण कसं असते, मराठी व्याकरणाचा इथंशी अभ्यास करत असताना मराठी व्याकरणाचा अभ्यास करत असताना जे पाचवीपासून तर दहावीपर्यंत जे काही आपल्याकडे पुस्तकं अवेलेबल असतात, ते पुस्तकं अवेलेबल असतात, त्या पुस्तकाला तेवढंच पाहणं गरजेचं असते. आता मराठी व्याकरण कशा पद्धतीने करायचं, आता अभ्यास कसा करायचा त्यांचा, हे तुम्हाला माहीत जर नसेल तर आपल्या जे मागले प्लेलिस्टमध्ये आहे, तर मराठी व्याकरण एक प्लेलिस्ट आहे, त्या प्लेलिस्टमध्ये संपूर्ण बाब भेटतात आहे. इथं अभ्यास करता मराठी व्याकरणाचा कसा करायचा की जे पाचवीपासून कुठून पाचवी ते आठवी, पाचवी ते आठवीचे जे काही पुस्तकं असतात ते दिसणार का, पाचवी ते आठवीचे जे काही पुस्तकं असतात त्या पुस्तकाचा आपल्याला अभ्यास करणं महत्त्वाचं आहे, बरोबर आहे. त्याचबरोबर आपल्याला पाचवी ते आठवी समजत नसेल तर तुम्हाला त्या ठिकाणी जे काही मराठी व्याकरण समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द असतात त्या शब्दाचा या ठिकाणी अभ्यास करणं तेवढंच गरजेचं आहे. नंबर 3चं एक महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर इंग्रजी व्याकरण, काय इंग्रजी व्याकरण, इंग्रजी व्याकरण किंवा इंग्रजी ग्रामर म्हणू शकतो आपण, बरोबर. आता इंग्रजीचं बऱ्याच जणांना इंग्रजी म्हणले की डोक्याला थोडंसं ताप वाटते, परंतु इंग्रजी व्याकरण एक असं प्रकरण, एक चॅप्टर आहे किंवा असा एक भाग आहे इंग्रजी व्याकरणाचा, ज्या विद्यार्थ्यांना मराठी व्याकरण कळते त्याला इंग्रजी व्याकरण सोपं जाते. इंग्रजी व्याकरणामध्ये संपूर्ण काही पाठांतर करायचं असं कोणत्याच गोष्टी नसतात किंवा त्या ठिकाणी प्रत्येक गोष्ट आपल्याला समजेल असं काही बी नसते, परंतु त्या ठिकाणी बेसिक बेसिक भाग इंग्रजी व्याकरणाचा समजून घेणं महत्त्वाचं असते. कारण की इंग्रजी व्याकरणाचा बेसिक भाग जर समजला तर हे मराठी व्याकरण प्लस इंग्रजी व्याकरण हे एकमेकावर कुठेतरी डिपेंड असतात. जसं आपण नाम बघतो, नामामध्ये नाऊन, नामाचे मराठी व्याकरण नामाचे प्रकार 5 पडतात. मराठी व्याकरणामध्ये नामाचे प्रकार या ठिकाणी 3 पडतात, इंग्रजीमध्ये 5 पडतात. हे दोन्ही एकमेकाला त्या ठिकाणी ज्यावेळेस आपण दोघांचा अभ्यास करतो, दोघांचा अभ्यास एकमेकाला घेऊन जात असतो, त्यावेळेस करण्यासाठी सहज सोपं जाते. फक्त सारखंच आहे, अवघड असं काहीच नाही, फक्त समजून घ्यायचं असते. नंतरचा पॉईंट आहे नंबर 4चा पॉईंट आहे तो म्हणजे <clears throat> गणित. आता बघा, गणित प्लस इथं बुद्धिमत्ता, गणित प्लस बुद्धिमत्ता. गणित समजण्यासाठी आणि बुद्धिमत्ता समजण्यासाठी गरज असते ती अभ्यासाची. मग गणिताचा बऱ्याच जणांना समजत नाही. गणित डोक्याला थोडंसं स्पर्धा परीक्षेचं गणित वेगळं असते आणि अभ्यासक्रमाचं गणित वेगळं असते. आपण शाळेमध्ये शिकलेलं गणित वेगळं असते आणि या त्याचबरोबर स्पर्धेचं गणित वेगळं असते. <clears throat> बघा, गणित शिकायचं असेल तर आपल्याला बेसिक भाग शिकणं महत्त्वाचं. बेसिक भाग कोणतं, याच्यामध्ये असतील संख्या, संपूर्ण संख्यांचा व अंकांचा अभ्यास करणे. आता संख्यांचा व अंकांचा अभ्यास म्हणजे काय, त्या ठिकाणी समसंख्या असेल, विषम संख्या असेल, मूळ संख्या असेल, संयुक्त संख्या असेल, त्रिकोणी संख्या असेल, या सर्व संख्यांचा आपल्याला अभ्यास करणं बरोबर आहे. त्याचबरोबर परिमेय संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या या संख्यांचा अभ्यास करणं बरोबर आहे. त्याचबरोबर गणितामध्ये जे काही 5वी ते 10वीचा अभ्यासक्रम आपण अभ्यासतो त्या ठिकाणी शाब्दिक उदाहरणं असतात, त्या शाब्दिक उदाहरणामध्ये सोपे सोपे जे गणित असतात त्या गणिताचा अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. आणि शॉर्टकट पद्धतीनं आपल्याला कमीत कमी एका मिनिटामध्ये कसा गणित आपला सोडवता येईल त्याचबरोबर गणिताचा अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये आवड असणं महत्त्वाचं आहे. गणितामध्ये आवड जेव्हा निर्माण होते ज्यावेळेस त्यांचं बेसिक भाग जे आपण कंप्लीट करू शकतो त्यावेळेस. नंतरचा बुद्धिमत्ता, <clears throat> ज्या विद्यार्थ्यांना काहीतरी आकडेमोडी येत असतील त्याला बुद्धिमत्ता सोपी जाते. बुद्धिमत्ता एक असं चॅप्टर आहे ज्यांच्या त्यांच्या बौद्धिक क्षमतेवर अवलंबून आहे. आता बौद्धिक क्षमतेवर म्हणजे काय, एखादी भाग असेल ज्यांना गणितामध्ये बरीच काही आवड आहे, गणित सोडण्यासाठी सोपं जाते, त्याला बुद्धिमत्ता सोपी जाते. कारण की बुद्धिमत्ता एक असा एक भाग आहे ज्यांच्या त्यांच्या बुद्धीवर अवलंबून का आहे, कारण की त्यांच्यामध्ये स्ट्रिक असतात ते, त्यांना किती लवकर समजते, किती लवकर बुद्धिमत्ता सोडवता येते प्रश्न. उदाहरणामध्ये सांकेतिक लिपी असेल, वेन आकृती असतील, उदाहरणामध्ये सांगायचं गेलं तुम्हाला जर काळकाम सॉरी त्याचबरोबर विसंगत असेल, कालमापन असेल, असे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या माध्यमातून बुद्धिमत्ता सोडणं महत्त्वाचं आहे. नंतरचा पॉईंट आहे, पाचवा पॉईंट आहे आपल्यासमोर सामान्य ज्ञान. याच्यामध्ये काही सामान्य ज्ञान. आता सामान्य नावामध्ये काय काय येते, याच्यामध्ये येते विज्ञान, याच्यामध्ये भूगोल, इतिहास, राज्यशास्त्र, त्याचबरोबर याच्यामध्ये अर्थशास्त्र. ओके, या संपूर्ण गोष्टीचा अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. आता सामान्यामध्ये GK ला GK असं नाव दिले, GK general knowledge. हे जे GK असतात ना, याचा अभ्यास तुम्हाला जास्तीत जास्त पाठ्यपुस्तकाच्या माध्यमातून भेटत असतो. जास्त पाठ्यपुस्तकाच्या माध्यमातून तुम्ही घेण्याचा प्रयत्न करायचा. पाचवी कुठून, पाचवी ते 10वीचा जे अभ्यासक्रम आहे त्याच्या माध्यमातून तुम्ही ह्या सामान्य ज्ञान निवडू शकता. पाचवी ते दहावीचे जे काही सोपे सोपे चॅप्टर आहेत, सोपे सोपे चॅप्टरांचा अभ्यास करा. मोठे मोठे पुस्तकं भेटत आहेत तुम्हाला. आता सामान्य ज्ञानाचं चालतं, पंढऱ्या तानेचा एक टोकरा आहे, टोकऱ्याच्या माध्यमातून घ्यायचं. अंकलगीचे काही बरेच पुस्तक, आता पुस्तक तुम्हाला सांगणार शेवटी मी बघूया. ते नंतरचा आहे सहावा प्रश्न आहे चालू घडामोडी. चालू घडामोडी. आता हे चालू घडामोडी जे असतात ना मित्रो, हे वर्तमानपत्राच्या माध्यमातून किंवा तुम्ही पेपरच्या माध्यमातून किंवा बातम्याच्या माध्यमातून चालू घडामोडी निवडू शकता. आणि त्याचबरोबर जे काही ॲप्स आहेत त्या ॲप्सच्या माध्यमातून निवडू शकता. त्याचबरोबर तुम्हाला चालू घडामोडी हे कधी समजतात माहिती आहे का? चालू घडामोडी समजण्यात तुम्हाला एक स्ट्रक्चर सांगतो मित्र. याच्यामध्ये जोपर्यंत तुम्हाला राज्यशास्त्राच्या जे काही घडामोडी, राज्यशास्त्र जे परफेक्ट तुम्हाला होणार नाही, परफेक्ट म्हणजे 50% तुम्ही राज्यशास्त्र कंप्लीट करा, अर्थशास्त्र कंप्लीट करा, सहज तुम्हाला नको म्हणलं तरी चालू घडामोडी तुम्हाला समजू शकतात ते. कारण एकदमच चालू घडामोडी समजणं अवघड असते. हे राज्यशास्त्र प्लस अर्थशास्त्र याच्यावर डिपेंड असतो चालू घडामोडीचा. कारण की राजकीय असते याच्यामध्ये चालू घडामोडी काय येते, याच्यामध्ये राजकीय, सामाजिक, आर्थिक, राजकीय, सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक या जे घडामोडी असतात, या घडामोडी असतात हा चालू घडामोडीमध्ये असतात. आता राजकीय, राज्यशास्त्र, सामाजिक म्हणजे समाजामध्ये जे घडतात घडामोडी ते, आर्थिक, अर्थशास्त्र आणि शैक्षणिक म्हणजे ह्या संपूर्ण बाबी चालू घडामोडी असतात. राजकीय, सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक ह्या तुम्ही जे विषय कंप्लीट करा तुम्हाला चालू घडामोडी या ठिकाणी येऊ शकतात. अशा पद्धतीने अभ्यासक्रम प्लस स्पर्धा परीक्षेची तयारी याच्या माध्यमातून तुम्ही करायची असते. लाईव्ह होते.
लाईव्ह आहे.
तुमच्या जीवनात जर गुरु नसतील, तुमच्या जीवनात जर श्री गुरु नसतील, तर तुम्ही तुमच्या जीवनात केव्हाच पुढे जाऊ शकणार नाही. कारण श्री गुरुचं स्थान विशेष आहे, अगदी परमोच्च स्थानावरती आहे. त्याकरता जीवनामध्ये श्री गुरु.